Rahaupdatenews.
जळगावच्या महिंदळे परिसरात पाणी टंचाई, महिलांना हंडाभर पाण्यासाठी करावं लागतंय वनवन भटकंती. जळगावच्या भडगाव तालुक्यातील महिंदळे गावात यंदा चांगला पाऊस पडूनही उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. गावचा पाणी प्रश्न कायमचा सुटावा यासाठी आत्तापर्यंत गावासाठी चार पाणी पुरवठा योजना झाल्या, परंतु सर्वच्या सर्व अयशस्वी झाल्यानं आता केंद्र शासनाचं जलजीवन मिशन योजना मंजूर झाली आहे, कामही पूर्णत्वास आलं आहे. परंतु तरीही गावात पाणी येत नसल्यानं पाणी टंचाई यंदाही जाणवू लागली आहे. सध्या गावासाठी पाणी पुरवठा हा काळीच्या शिवारातील जुनी पाणी पुरवठा योजना व गिरणा नदीवरून आलेला स्वजलधारा योजनेतून होत आहे. परंतु स्वजलधारा योजनेचं काम निकृष्ट झाल्यानं तसेच या योजनेचे पाणी जलकुंभात जात नसल्यामुळं या पाण्याला रोकडा येथील शेतकऱ्यांच्या विहिरीत टाकावं लागते. तेथून गावाजवळील विहिरीत टाकून मग जलकुंभात जाते आणि त्यानंतर गावकऱ्यांना मिळते. पाण्याच्या या प्रवासात निम्मे पाणी जमिनीत मुरतं तर काही पाणी लिकेजद्वारे वाहून जाते. त्यातच विजेची समस्या कायम आहे. कधी कधी दाबाचा वीज पुरवठा तर कधी तासन तास भारनियमन, यामुळे गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.